नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर केंद्र सरकार तसेच राज्य सरकार वेळोवेळी आपल्या डॉक्युमेंटमध्ये काही ना काहीतरी बदल घडवून आणत असते, नवीन नवीन काहीतरी update घेऊन येत असते. त्याचा उद्देश एकच असतो, समजा एखाद्या कुटुंबात जर 5-6 सदस्य असतील, त्या सदस्यापैकी जर कोणाचं समजा एखादं एक्सपायर झालं असेल तर ते 4 जणांचे डॉक्युमेंट हे update होणं गरजेचं असतं. म्हणजे पुढे चालून काही प्रॉब्लेम न हो यासाठी ते अपडेशन हे गरजेचं असतं. असंच अपडेशन काही दिवसापूर्वी रेशन कार्डच्या बाबतीमध्ये हे आपल्या राज्य सरकारने घालून दिलं होतं. म्हणजे त्याचे वेळोवेळी हे तारीखसुद्धा वाढवण्यात आली होती. म्हणजे काही वेळा 1 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला KYC करणं बंधनकारक केली होती. त्यावेळी नंतर परत 1 महिना ते वाढवून देण्यात आली. त्यानंतर 30 नोव्हेंबर 1 नोव्हेंबरपर्यंत ते तुम्हाला तुमचे KYC करा असं बंधनकारक करण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा आपली तारीख वाढ झाली होती आणि आता लास्ट तारीख ही 31 डिसेंबर ही करण्यात आली आहे. तर तुम्हाला तुमची रेशन कार्डचं जे eKYC आहे ती eKYC तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की तुमचे डॉक्युमेंट जे update असतात ना, काही कुटुंबामधील सदस्य एक्सपायर झाले असतील किंवा काही कुटुंबांनी आपले नवीन reshan card काढले असतील, तर त्या सर्वांचं हे अपडेशन होणं गरजेचं असतं. म्हणजे त्या प्रक्रियेमध्ये सुलभता ही येत असते. तर अशीच आता KYC करण्याची last date ही 31 डिसेंबर आहे. याच्या आधीसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता एक 8-15 दिवसापूर्वी. तर तसे आता 31 डिसेंबर ही लास्ट तारीख आहे आपल्या रेशन कार्डची eKYC करण्याबाबतची. तर फार तर फार 2 ते 3 दिवस उरलेले आहे eKYC करण्यासाठी. आपल्याला फार गरजेचं आहे eKYC करणं. या म्हणजे आत्ताच करणं गरजेचं नाही आहे, किंवा समजा पुढे चालून जर आपलं रेशन कार्ड जर बंद झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम हा येऊ शकतो. कारण की प्रत्येक जर तुमचं एखादे कागदपत्र समजा काढायचं असेल, ग्रामपंचायतीतून म्हणा, तहसील कार्यालयातून म्हणा किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा कुठलंही अदर कार्ड तुम्हाला काढायचं असेल तर तुम्हाला रेशन कार्डची प्रत ही लागतेच लागते. सो ते अपडेशन करणं गरजेचं आहे आणि एकदा का तुमचं रेशन कार्ड हे बंद झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम हा येऊ शकतो. तर ही eKYC तुम्हाला तुमच्या नजीकच्या रेशन कार्ड दुकानामध्ये जाऊन हे करणं गरजेचं आहे. इन केस म्हणजे जर तुमचं कुटुंब स्थलांतरित असेल तर त्या एरियामध्ये जवळपास जे रेशन कार्डचं दुकान असेल त्या दुकानात जाऊनसुद्धा तुम्ही तुमची eKYC हे बायोमेट्रिक पद्धतीनं करू शकता. यासाठी फक्त 2 दिवस उरलेले आहे आणि कदाचित आता ही म्हणजे यावेळीसुद्धा दोन वेळेस ते 3 वेळेस ही तारीख वाढवून देण्यात आली होती आपल्या सरकारकडनं. पण कदाचित आता हे वाढवून जर देण्यात नाही आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं, तुम्हाला जे रेशन दर महिन्याला मिळतं ते बंद होऊ शकतो. किमान समजा 4 जणांची KYC आहे, तुमच्या कुटुंबात जर 5 जण असतील आणि 4 जणांची KYC झालेली असेल, एकाची बाकी असेल तरीसुद्धा तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं. तुम्हाला जर दर महिन्याला रेशन मिळत असेल ते देणंसुद्धा बंद होऊ शकतं. सर फार किचकट प्रोसेस नाही आहे, फार फार तर एका मिनिटाची प्रोसेस आहे. जर तुमचा लागला तर एका मिनिटामध्ये तुमचं रेशन कार्डचे KYC हे होऊन जाईल. तुमचे म्हणजे घरीसुद्धा तुम्ही KYC करू शकला असता, पण त्यासाठी ते मशीन लागणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला जवळच्या तुमच्या नजीकच्या रेशन कार्डच्या दुकानामध्ये जाणंसुद्धा बंधनकारक असणार आहे. फार तर 2 दिवस उरलेले आहे. तुमची EYC करून घ्या आणि डॉक्युमेंट हे म्हणजे रेशन कार्ड बंद होण्यापासून वाचवा. तुमचं रेशन हे दर महिन्याला मिळणार मिळणार असेल तुम्हाला फ्रीमध्ये, ते बंद होण्यापासून वाचवा. आणि अदर जे स्कीम आहेत ना, त्या स्कीमसाठी सुद्धा रेशन कार्ड हे देणं बंधनकारक असतं, ते सुद्धा तुम्हाला कामात येऊ शकतं. तर लवकरात लवकर तुमची EKYC करून घ्या. फार तर 2च दिवस यासाठी उरलेले आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता ही तारीख वाढेल ना वाढेल सांगता येत नाही, कारण आता नवीन सरकार येण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. कदाचित ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागू शकतो किंवा ही लास्ट तारीखसुद्धा असू शकते. आता बरेचसे लोक यामध्ये असे असतील की बाबा तारीख अजून वाढवून मिळेल, पण नाही वाढवून मिळाली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हे KYC करून घेणं हे बंधनकारक आहे. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्कीच करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.